श्री संत गाडगे महाराज यांनी सन एकोणीसशे पाचमध्ये पूर्णा नदीच्या तीरावर मुगलेश्वर मंदिराच्या बाजूला दोन घाट तर लक्ष्मीनारायण मंदिर गाडगेबाबांनी कर्मभूमी आमला या बाजूने तीन घाट उभारले आहेत. लक्ष्मीनारायण मंदिराच्या बाजूने उभारलेले घाट सध्या पूर्णतः मातीमुक्त घाट असून शेवटी या पायरीवर पाय ठेवून पाण्यात पाय टाकता येतो. तर दुसरीकडे मुगलेश्वर मंदिराच्या बाजूला जे दोन घाट आहे मात्र मातीत गाडल्या गेल्यासारखे ते दिसत आहेत. श्री गाडगेबाबा लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्टच्या बाजूने तीनही घाट मातीमुक्त दिसून आले. या भातकुली तालुक्याकडून ऋणमोचन गावालगत पूर्णा नदीच्या पात्राला लागून असलेले दोन घाटपैकी एक घाट जवळजवळ पूर्णतः मातीत गेला आहे, तर दुसऱ्या घाटाच्या सात ते आठ पायऱ्या मातीमध्ये दबलेल्या आहे. तेव्हा प्रशासनाने सुद्धा पातळीवर या घटनांची पाहणी करून त्वरित घाट मातीमुक्त करावे अशी मागणी खोलापूर ग्रामपंचायत सदस्य सौ अलका निलेश पारडे यांच्यासह सर्व भाविक भक्त करीत आहेत. एएस न्यूजकरिता भातकुली प्रतिनिधी धनराज खर्चान.